पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ज्या निष्ठुरपणे देशातील राजकारण सुरू आहे, ज्या प्रकारे न्यायव्यवस्था सुरू आहे, त्यानुसार उद्या ते मुंबईला हात घालायला मागे पुढे बघणार नाहीत. महाराष्ट्राचे तुकडे करायला, विदर्भ वेगळा करायला वेळ लागणार नाही, असा आरोप करीत मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी नवी मुंबईत सुरू असलेल्या सहकार मेळाव्यात टीकेचे जोरदार आसूड ओढले आहेत. यावेळी बोलताना Raj Thackeray म्हणाले की हे काय होतंय, कारण हा मरहट्टांचा प्रदेश जसं दिल्लीचं तख्त राखू शकतो तसं ते उलथून पण टाकू शकतो, याची भीती दिल्लीश्वरांना सतावत असते. त्यामुळं Maharashtra दुबळा होणे त्यांच्या लेखी महत्त्वाचं आहे आणि यासाठी कारस्थान रचलं जात आहे. पहा काय म्हणाले Raj Thackeray.
आज आम्ही आमच्यामध्येच भांडतो आहोत, आज आम्ही आमच्यामध्येच जाती भेदामध्ये भांडतो आहोत. कोणी मराठा, कोणी कुणबी, कोणी माळी, कोणी साळी, कोणी आगरी, कोणी ब्राह्मण, कोणी मराठा. काय चालू आहे? हे चालू नाहीये, हे चालवलं जातंय. हा Maharashtra एकसंघ राहू नये, हा एकत्र राहू नये, यातला मराठी माणूस एकत्र राहू नये, याच्यासाठी बाहेरच्यांचे प्रयत्न सुरू आहेत. हे आमच्या आतल्या लोकांना समजत नाहीयेत. हा Raj Thackeray गेले अनेक वर्ष बोंबलून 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 हेच सांगतोय Maharashtra ला, जे जे Maharashtra चं जे जे चांगलं आहे ते ते बाहेर काढा, बाहेर निघत नसेल उद्ध्वस्त करा. इतिहासाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. इतिहास वाचल्यानंतर इतिहास आपल्याला काहीतरी शिकवत असतो, त्याचं भान जर आपल्याला वर्तमानामध्ये येणार नसेल तर हातातनं सगळ्या गोष्टी गेल्यानंतर काहीही होणार नाही. ज्या प्रकारचं राजकारण आज देशभरामध्ये सुरू आहे, ज्या प्रकारची न्यायालयीन व्यवस्था सुरू आहे, उद्या मुंबईला हात घालायला वेळ करणार घेणार नाहीत ते. उद्या Maharashtra चे तुकडे करायला, विदर्भाचा तुकडा पाडायला वेळ लावणार नाहीत ते.
आणि हे का आज नाही चालू आहे, हे गेले सत्तर वर्ष सुरू आहे. याचं कारण या प्रदेशाने, या Maharashtra च्या प्रदेशाने, या मराठ्यांनी या संपूर्ण प्रदेशावरती राज्य केलं. अरे तुम्ही राज्य केलेली माणसं राज्य करत्यात. आम्ही फक्त पोवाड्यामध्ये ऐकायचं, कार्यक्रमात ऐकायचं, आमच्या मराठी माणसांनी अटकेपार झेंडे फडकवले. अटकेपार झेंडे फडकवले म्हणजे काय? आज तो पाकिस्तानच्या कुठेतरी ईशान्येला का कुठेतरी अटोक नावाचा किल्ला आहे, अटोक, त्याला अटकही म्हणतात. त्या अटक किल्ल्यावरती ज्या दिवशी भगवा लागला त्याला अटकेपार झेंडे फडकवलं म्हणतात. इथपर्यंत मराठा साम्राज्य गेलं होतं. या देशाचा पंतप्रधान, या देशाचा सगळा हा मराठ्यांनी बसवला. अहो, आपण इतिहास विसरलो आमचा. आम्ही आमचं काय होतं हे सगळं गमावून बसलो. रोजच्या मोबाईलच्या क्लिप्समध्ये आणि टेलिव्हिजनच्या सिरियलमध्ये आम्ही अडकून पडलो. पण आमच्या अवतीभोवतीच्या सगळ्या गोष्टी पोखरल्या जात आहेत, याच्यावरती आमचं लक्ष नाहीये, आम्ही बघत नाही आहोत. आज माझ्या बाजूला कोण राहायला आलंय, तो कसा काय राहायला आला, आणि माझ्या बाजूचा मराठी माणूस हा कसा काय गेला, आम्हाला विचार असं वाटत नाही. तो गेला तो गेला कुठे गेला आम्ही मला माहिती नाही.